नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री यांनी घेतली राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षांची भेट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वयंसेवक संघाच्या कार्याचा केला गौरव आणि रंगात रंगली दिवाळी मैफिलीचं गडकरी रंगायतन येथे आयोजन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते तथा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली आहे. सरनाईक यांचा मुलगा विहंग हा मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीत आहे. या संघटनेतील पवारांचं असणारं राजकीय वजन पाहता सरनाईक यांच्या भेटीला महत्त्व आहे. परिवहन मंत्री सरनाईक यांनी पवार यांची त्यांच्या सिल्व्हर ओक निवासस्थानी भेट घेतली. यावेळेला त्यांच्यासोबत त्यांचे पुत्र तथा मुंबई प्रीमियर लीगचे अध्यक्ष विहंग सरनाईक होते. पवार यांना भेटून बाहेर पडताना सरनाईक यांनी दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी पवारांची भेट घेतली असं माध्यमांना सांगितलं. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या कार्यकारी समितीची त्रैवार्षिक निवडणूक बारा नोव्हेंबर रोजी होणार आहे. विद्यमान अध्यक्ष अजिंक्य नाईक यांना लोढा समितीच्या शिफारसीनुसार यावेळेला निवडणूक लढवता येणार नाही. असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीवर शरद पवार गटाचं वर्चस्व आहे. विहंग याला असोसिएशनचा अध्यक्ष करण्यासाठी प्रताप सरनाईक यांनी पवारांची भेट घेतल्याचं समजतंय. एम सी एच्या मुंबई संघ भारताच्या प्रथम श्रेणी क्रिकेटमधील प्रबळ संघ म्हणून ओळखला जातो. मुंबई क्रिकेट संघानं विक्रमी एक्केचाळीस वेळा रणजी ट्रॉफी जिंकली आहे. विजय मर्चंट, सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर यांसारखे टीम इंडियाचे दिग्गज खेळाडू एम सी एच्या संघाकडून खेळलेले आहेत. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या प्रदेशात क्रिकेटचं संचलन करणाऱ्या संस्थांपैकी एम सी ए एक महत्त्वाची क्रिकेट संघटना आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदासाठी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू आणि शिंदे शिवसेनेचे आमदार किरण सामंत, भाजपाचे विधान परिषद आमदार प्रसाद लाड हे इच्छुक आहेत. सामंत आणि लाड यांनी मागच्या आठवड्यात शरद पवार यांची भेट घेतली. असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष अजिंक्य नाईक हे पवार गटाचे आहेत. मागच्या निवडणुकीत भाजपा नेते ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या उमेदवाराचा पवार गटाच्या उमेदवारानं अध्यक्षपदाच्या निवडणुकीत पराभव केला होता. मुंबई क्रिकेट असोसिएशनवर कायम राजकीय मंडळींचंच वर्चस्व राहिलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्या राष्ट्रभक्त संघटनेवर बंदी घालण्यासंबंधीचं वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे, असं स्पष्ट मत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. ठाण्यात पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्याचा गौरव केला. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही एक कडवट देशभक्त आणि राष्ट्रभक्त संघटना आहे. जेव्हा जेव्हा देशावर कोणतंही संकट कोसळतं तेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नेहमी मदतीसाठी पुढे सरसावतो. अशा संघटनेवर बंदी घालण्याबाबतचं वक्तव्य दुर्दैवी असून त्याचा आम्ही निषेध करतो. स्वबळावर निवडणुका लढवण्याची घोषणा करणाऱ्या नेत्यांबद्दल विचारलं असता शिंदे यांनी लोकशाहीत प्रत्येक पक्षाला निर्णय घेण्याचा अधिकार असतो असं नमूद केलं. मात्र महायुतीच्या ताकदीवर त्यांनी विश्वास व्यक्त केला. हा ज्याचा त्याचा निर्णय असतो, मात्र महायुती म्हणून आम्ही लोकसभा निवडणुका जिंकल्या आणि विधानसभेत प्रचंड बहुमत मिळवलंय. त्यामुळे स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही महायुतीचाच भगवा डौलानं फडकेल असा ठाम विश्वास त्यांनी यावेळेला व्यक्त केला. लाडकी बहीण योजनेबाबत पसरलेल्या अफवांवरही शिंदे यांनी पूर्णविराम दिला. लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही, लाडक्या बहिणींना भाऊबीज मिळणारच आणि ही योजना अखंडपणे अविरतपणे सुरूच राहणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलंय. खासदार नरेश म्हस्के आणि विराट संस्थेच्या वतीनं ठाण्यातील गडकरी रंगायतन इथे रंगात रंगली दिवाळी या खास दिवाळी पहाट मैफिलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांनी उपस्थित राहून सर्वांना बलिप्रतिपदा आणि दिवाळी पाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. गेल्या वीस वर्षांपासून या कार्यक्रमाचं दिवाळीत यशस्वी आयोजन करण्यात येत आहे. या वीस वर्षात ठाण्यात अनेक बदल झाले. खुद्द आयोजक नरेश म्हस्के हे देखील नगरसेवक, मग ठाण्याचे महापौर आणि आमदार होण्याऐवजी थेट या शहराचे खासदार झाले. ठाणेकरांनी त्यांना साथ आणि आशीर्वाद दिल्यानंच हे शक्य झाल्याचं याप्रसंगी प्रांजळपणे नमूद केलं. राज्यात यंदा शेतकऱ्यांवर अस्मानी संकट आलंय, मात्र त्यांचे अश्रू पुसण्यासाठी आम्ही त्यांना बत्तीस हजार कोटींची मदत जाहीर केली असून केंद्राकडूनही राज्याला मदत मिळाली आहे. लाडक्या बहिणींनी साथ दिली म्हणून राज्यात महायुतीचं सरकार अस्तित्वात आलं, त्यामुळे त्यांच्यासाठी सुरू केलेली योजना कधीही बंद करणार नाही असं यावेळेला त्यांनी अधोरेखित केलं. तसंच आजवरच्या वाटचालीत पत्नीनं खंबीर साथ दिल्यानंच सारं करणं शक्य झालं, त्यामुळे दिवाळीचा सण कुटुंबासोबत साजरा करतो असं सांगितलं. या कार्यक्रमात असंच उत्तरोत्तर सुरू राहो आणि ठाणेकरांना आनंद देत राहो अशी अपेक्षा याप्रसंगी व्यक्त केली. यावेळेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, विराट संस्थेचे दिगंबर प्रभू, ज्येष्ठ निवेदिका वीणा गवाणकर, अभिनेत्री नम्रता संभेराव, युवा सेनेचे ठाणे लोकसभा अध्यक्ष नितीन लांडगे, शिवसेना टेंभीनाका शाखा प्रमुख निखिल बुडजडे, अजिंक्य शिंदे तसंच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि ठाणेकर रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाण्यात वाढत्या अनधिकृत बांधकामांवर आळा घालण्यासाठी ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं आता कडक भूमिका घेतली आहे. बीट मुकादम आणि बीट मार्शल यांच्यावर थेट जबाबदारी निश्चित करण्यात आली असून अनधिकृत बांधकामांची नोंद घेऊन त्यावर तातडीनं कायदेशीर कारवाई करणं त्यांना बंधनकारक राहील. कारवाई न केल्यास संबंधित कर्मचाऱ्यांवरच शिस्तभंगात्मक कारवाई केली जाणार असल्याचा इशारा प्रशासनानं दिला आहे. तसंच सहाय्यक आयुक्तांनाही या संदर्भात स्पष्ट जबाबदारी देण्यात आली आहे. उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर ठाणे महापालिकेनं बेकायदा बांधकामांविरुद्ध मोहीम सुरू केली असली तरी काही अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष होत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे प्रशासनानं हा नवा निर्णय घेतलाय. गेल्या काही वर्षात ठाण्यात बेकायदा बांधकामांचं प्रमाण चिंताजनक पातळीवर पोहोचलंय.
विशेषतः कळवा, मुंब्रा आणि दिवा या भागात अनधिकृत इमारती उभ्या राहिल्याच्या तक्रारी सातत्यानं पुढे येत आहेत. बदललेल्या राजकीय परिस्थितीत ही बांधकामं झपाट्यानं वाढत असल्याचं लक्षात घेऊन उच्च न्यायालयानं स्वतःहून हस्तक्षेप केला होता. न्यायालयाच्या आदेशानंतर ठाणे महापालिकेनं जून जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत दोनशे चौसष्ट बेकायदा बांधकामांवर कारवाई केली आहे. मात्र पुढील काळात कारवाई अधिक गतिमान करण्यासाठी पालिका प्रशासन सज्ज झालंय. ठाण्यातील अनधिकृत बांधकामांवर प्रभावी नियंत्रणासाठी जबाबदारीची साखळी निश्चित करून उत्तरदायित्व वाढवण्याचा प्रयत्न पालिका प्रशासनानं केला आहे. पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच झालेल्या बैठकीत सर्व प्रभागातील बीट मुकादम आणि सहाय्यक आयुक्तांना स्पष्ट सूचना देण्यात आल्यात. प्रत्येक बीट मुकादमानं आपल्या हद्दीतील बांधकामांची रोज नोंद ठेवावी, नवं बांधकाम असल्यास त्याचा तपशील लिहावा आणि नसल्यास निरंक असा उल्लेख करावा असे आदेश देण्यात आलेत. या नोंदीचा आठवड्याचा अहवाल सहाय्यक आयुक्तांनी सादर करणं अनिवार्य राहील. मुंबईत गेल्या काही दिवसांपासून तापमानात वाढ झाली आहे. त्यामुळे असह्य उकाडा आणि बरोबरीनं उन्हाचा चटका सहन करावा लागतोय. आता मुंबईसह ठाणे, पालघर तसंच राज्यातील इतर काही भागात रविवारपर्यंत मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. मागील दोन दिवसांपूर्वी संपूर्ण राज्यात पावसानं हजेरी लावली. पावसाचा अंदाज असला तरी काही भागात उन्हाचा तापही आहे. उकाडा आणि उन्हाचे चटके यामुळे नागरिक हैराण झालेत. अनेक भागात तापमानाचा पारा पस्तीस अंशापुढे नोंदवला जातोय. त्यामुळे दुपारच्या वेळेस घराबाहेर पडणं तापदायक ठरतंय. दरम्यान रविवारपर्यंत मुंबईसह ठाणे, पालघर भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या कालावधीत काही भागात जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. यावेळेला तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगानं वारे वाहतील. कर्नाटक किनारपट्टीवर तयार झालेले काही कमी दाबाचे क्षेत्र तसंच बंगालच्या उपसागरात कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याचा अंदाज आहे. याचाच परिणाम म्हणून सध्या राज्यात पावसाची शक्यता आहे. एकीकडे तापमानात वाढ झाली आहे, अशातच पावसानं हजेरी लावली तर तापमानात घट होऊन काहीसा दिलासा मिळू शकतो. पहाटे किंचित गारवा आणि दिवसभर उकाडा असं काहीसं वातावरण सध्या मुंबईकर अनुभवत आहेत. त्यामुळे पाऊस पडलाच तरी दिलासादायक वातावरण निर्माण होईल. हवामान विभागाच्या कुलाबा केंद्रात गुरुवारी चौतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तर सांताक्रूझ केंद्रात छत्तीस अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. दोन्ही केंद्रांवर सरासरीपेक्षा अधिक तापमान नोंदवलं गेलं. नागरिकांनी यंदाही दिवाळी सण उत्साहानं साजरा केला. या काळात फटाके वाजवण्याच्या प्रमाणातही वाढ झाली आहे. मात्र संध्याकाळच्या वेळेस झालेल्या पावसानं तेवढ्या काळात प्रदूषणापासून काहीसा दिलासा मिळाला आहे. अर्थात यंदा दिवाळीपूर्वीची हवेची गुणवत्ता आणि दिवाळीच्या काळातील हवेची गुणवत्ता याचा विचार करता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी प्रदूषणाच्या पातळीत सरासरी अकरा पूर्णांक एक टक्के वाढ नोंदवण्यात आली आहे. तर दिवाळीच्या कालावधीत ध्वनीच्या पातळीत तीन पूर्णांक दोन टक्के वाढ नोंदवली गेली आहे.
दोन हजार चोवीसच्या दिवाळी कालावधीत हवेच्या गुणवत्तेची तुलना केली असता यंदा हवेतील प्रदूषणाच्या पातळीत सात पूर्णांक दोन टक्क्यांनी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. मागील तीन वर्षाच्या दिवाळीच्या कालावधीतील वायू प्रदूषणाचं मूल्यमापन केलं असता असे निदर्शनास आलंय की दोन हजार तेवीसमध्ये दिवाळी कालावधीमधील हवा गुणवत्ता निर्देशांकमध्ये बासष्ट पूर्णांक सहा टक्के वाढ झाली. दोन हजार चोवीसमध्ये दिवाळी कालावधी निर्देशांकात तेहतीस पूर्णांक नऊ टक्के वाढ झाली होती. पालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागानं ठाणे शहरात दिवाळी दोन हजार पंचवीस कालावधीतील हवेच्या गुणवत्तेचा अभ्यास केला. मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांच्या मार्गदर्शनाखाली उपपर्यावरण अधिकारी विद्या सावंत आणि ज्युनियर केमिस्ट ओम सत्यशिव परळकर यांनी हा अभ्यास केला. या अभ्यासात दिवा दीपावलीपूर्व आणि दीपावली कालावधीत ठाणे शहरातील हवेची गुणवत्ता तपासण्यात आली. त्यानुसार अकरा ऑक्टोबर रोजी दीपावली पूर्व कालावधीत हवेतील धुलीकणाचं प्रमाण चारशे एकशे एक्केचाळीस होतं, तर एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हवेतील धुलीकणांचं प्रमाण सर्वाधिक म्हणजेच गुणवत्ता निर्देशांक एकशे सत्तावन्न होता. दिवाळीच्या कालावधीत ध्वनीच्या पातळीत तीन पूर्णांक दोन टक्के वाढ नोंदवली गेली आहे.